आता 2-2.5 महिने राहिलेले आहेत 10वी 12वीच्या परीक्षेला. या सर्व पालकांना आणि विद्यार्थी असेल तर त्यांना माझा या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं सांगणं आहे की आपल्या पाल्याला अभ्यास करत असताना, आपला पाल्य अभ्यास करत असताना त्याच्याजवळ मोबाईल नसावा, टीव्ही नसावा, लॅपटॉप नसावा. जर असेल तर त्याचा उपयोग अभ्यासपूरक वस्तूसाठी असावा, कारण यामध्ये चांगला आणि वाईट सर्वच आहे. यामध्ये पहिल्या वर्गापासून शेवटच्या वर्गापर्यंत सगळंच आहे इंटरनेट. तुम्हाला जर उपयोग करायचा असेल तर स्टडीसाठी तुम्ही करू शकता, परंतु त्यामध्ये इतर जे आहे आता ते सांगण्याची गरज नाही, त्यासाठी जर करत असेल तर त्याला काही अर्थ उरणार नाही. बाबासाहेबांच्या विद्यार्थी जीवनाचा आदर्श जर ठेवायचा असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आई वडिलांनी या 2 महिने जरी टीव्ही पाहणं बंद करणे आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे की आपण जर पाहिला तर मुलगा पाहतो, त्याचा वेळ जातो. आणि म्हणून जर आपल्याला बाबासाहेबांचा त्यासारखा आदर्श विद्यार्थी जीवन आपल्या मुलामध्ये आणायचं असेल तर नियमित अभ्यासाचा वेळापत्रक त्याला द्या. आदर्श अभ्यासाचे तंत्र हे 2011ला माझं पुस्तक प्रकाशित झालं, आज ते ॲमेझॉनवर आहे. 11 पुस्तकापैकी ते पुस्तक महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये खूप गेलं. त्याचं कारण असं आहे की अभ्यास कसा करावा, अभ्यास किती करावा, पेपराची तयारी कशी करावी, पेपर का सोडवावा, हे सर्व त्यामध्ये मी लिहिलेलं आहे. आणि त्या पुस्तकालाही प्रेरणा बाबासाहेबांची आहे, कारण त्यांचं विद्यार्थी जीवन जेव्हा मी अभ्यासलं तेव्हा या ठिकाणी ही प्रेरणा आपोआपच माणसाच्या मनात निर्माण होते. आणि म्हणून हे 2-3 महिने आपल्या पाल्याकडे, मग तो कोणत्याही वर्गात असो, 10वी 12वीचाच असला पाहिजे असं नाही, जर तुम्ही चांगल्या प्रकारे लक्ष दिलं तर तो चांगल्या प्रकारे मार्क मिळवेल. त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत आपण लक्ष देत नाही, कारण आमच्याकडे मी एक टीचर आहे, ज्युनियर कॉलेज टीचर होतो, 6 वर्ष झाले रिटायर झालो शिवाजी कॉलेजमध्ये, नांदगाव ज्युनियर कॉलेजला, आणि म्हणून मला या सर्व गोष्टी माहीत आहेत. म्हणून आपल्या मुलाकडे बाबासाहेब आंबेडकरांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त का होईना लक्ष देणं आवश्यक आहे. अभ्यासात सतत दीर्घोद्योग त्यांच्यामध्ये होता. त्याचं कारण काय आहे की इंग्लंडमध्ये असताना 8 वर्षाचा अभ्यासक्रम 2.25 वर्षात त्यांनी कंप्लीट केला. पुढे ते म्हणतात की हा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी मी 18 ते 21 तास सतत अभ्यास केला, सतत दीर्घोद्योग. आजकालचा मुलगा 2 तासही अभ्यास करत नाही तर त्याला बाहेर फिरायला पाहिजे, मोबाईल पाहायला पाहिजे, टीव्ही बघायला पाहिजे. हे सातत्य आपल्या मुलामध्ये आणण्यासाठी त्याची प्रलोभनं काढणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याचं मन त्या स्टडी रूममध्ये रमलं पाहिजे. समोर काय असावं? बाबासाहेबांचं चित्र, सावित्रीबाई फुलेंचं चित्र, महात्मा फुलेंचं चित्र. कारण जर वर मान केली तर भिंतीवर त्याला हे जर थोर पुरुषाचे चित्र दिसले तर एक प्रेरणा निर्माण होईल की त्यांनी समाजासाठी 18-18 तास अभ्यास केला, आपण स्वतःसाठी का करू नये? ही प्रेरणा त्यांच्यामध्ये निर्माण होईल. नंतर होता की त्यांचा दांडगा आत्मविश्वास. बाबासाहेब म्हणत होते, मी जे म्हणेल ते करेल. हे मी सर्व आत्मविश्वासाच्या बळावर बोलतो. आत्मविश्वास अशा प्रकारची शक्ती आहे की त्यामुळे या ठिकाणी माणूस घडतो. बाबासाहेब घडले, घटनाकार झाले, आत्मविश्वास. आणि हा आत्मविश्वास जर आपल्या मुलामध्ये आणायचा असेल तर सगळ्यात पहिल्यांदा त्याला आत्मविश्वासी बनवणं अत्यंत आवश्यक आहे. आत्मविश्वास म्हणजे आत्म्यावरचा विश्वास नाही, आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास. सायन्सचा विद्यार्थ्यानं जर असं म्हटलं मला गणित येत नाही, मला सायन्स येत नाही, मला इंग्रजी येत नाही, तर कितीही त्यानं अभ्यास केला त्या विषयाचा तर लक्षात राहणार नाही. मग त्यासाठी काय केलं पाहिजे की मला गणित येते, मला सायन्स येते, मला इंग्रजी येते आणि मी केल्याशिवाय राहणार, अभ्यास केल्याशिवाय राहणार नाही. हा जो आत्मविश्वास आहे, हा आत्मविश्वास बाबासाहेबांच्या चरित्रामधून मिळेल. आणि म्हणून बाबासाहेबांचे चरित्र त्याला वाचायला द्या. बाबासाहेबांचे विद्यार्थी जीवन म्हणून पुस्तक आहे, ते वाचायला द्या, त्यातून त्याला प्रेरणा मिळेल. हे लहान लहान पुस्तक आहे पण महान आहे. तर अशा प्रकारचा दांडगा आत्मविश्वास बाबासाहेबांमध्ये होता आणि म्हणून या ठिकाणी तशा प्रकारचा दांडगा आत्मविश्वास आपल्या मुलांमध्ये आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. बाबासाहेब पुढे पुण्याच्या एका भाषणात म्हणतात की विद्या आणि शील या दोन वेगवेगळ्या गोष्टी नाही. शाळेमध्ये, वर्गामध्ये आणि घरामध्ये सुद्धा विद्या आणि शील हे दोनही मुलाला मिळालं पाहिजे. विद्येबरोबर जर शील मिळालं नाही तर त्या विद्येतच त्या व्यक्तीचा घात आहे. कारण फसवतो कोण तुम्हाला सांगा बरं?
अडाणी माणूस फसवू शकतो काय? नाही. जो हुशार आहे तो फसवू शकतो. अडाणी माणसाला माहीतच नाही कसं फसवावं, कसं लुबाडावं. मग आपण फसल्या का जातो ही नंतरची गोष्ट आहे. पण तो फसवतो का? कारण त्याच्याजवळ विद्या आहे, शिक्षण घेतलेलं आहे, अनेक डिग्री आहेत आणि तो कोणता तरी व्यवसाय करताय, त्या व्यवसायातून तो दुसऱ्याची लुबाडणूक करत आहे. त्याचं कारण असं आहे की त्यानं विद्या घेतली परंतु त्याच्यासोबत शील घेतलं नाही. शील म्हणजे सदाचार, शील म्हणजे चांगलेपणा, शील म्हणजे सज्जन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. आपण या हिंदुस्थान नावाच्या कटघऱ्यामध्ये राहणारी सगळी माणसं आहोत. आपल्याला जन्म माहीत आहे आणि मृत्यू माहीत आहे. या जन्माला अनेकांनी आपल्या भाषेमध्ये नावं दिलेली आहेत. कोणी जन्मच म्हणतात, कोणी प्रगट दिवस म्हणतात. मृत्यूला कोणी मृत्यू म्हणतात, कोणी निधन म्हणतात, कोणी निर्वाण म्हणतात. मृत्यूला मराठी विश्वकोशामध्ये चारही लावांना समानार्थी संबोधलेला आहे. पण याकडून आपण जे बसलेली माणसं आहोत, आपल्याबद्दल जर लिहायचं झालं तर या ठिकाणी ज्ञानेश्वर जुनघरे ह्यांचा प्रगट दिन आपण म्हणू काय? आपण जन्मदिन म्हणू ना. मग इथं बसणाऱ्या प्रत्येक माणसाच्या नावासमोर काही लिहायचं झालं तर प्रगट दिन कोणाच्याच नावासमोर येणार नाही. म्हणून शब्द वापरण्याचा केंद्रबिंदू हा मनुष्य असला पाहिजे, मनुष्य असला पाहिजे. गाडगेबाबांच्या कर्मयोगी गाडगेबाबांच्या कॅलेंडरवर किंवा त्यांच्या पुस्तकामध्ये प्रथमतः कोणता शब्द लिहिला गेला असेल? निर्वाण शब्द लिहिला गेला. निर्वाण हा शब्द संत गजानन महाराजांच्या समोर नाही, राष्ट्रसंताच्या समोर सुद्धा नाही, महात्मा गांधींच्या समोर सुद्धा नाही. हा निर्वाण शब्द आणि त्याच्यामधून ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू झाला त्या दिवसाला या देशातली समग्र जनता महानिर्वाण म्हणायला लागली, महानिर्वाण म्हणायला लागली. इथे बसणाऱ्या सगळ्या माणसांना गाडगे बाबा माहिती आहे आणि गाडगे बाबांच्या कॅलेंडरवर निर्वाण शब्द लिहिला गेला, तो नेमका शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मागे लिहिला गेला. काहीतरी साम्य आहे, काहीतरी साम्य आहे. मी एका संस्थानामध्ये गेलो आणि त्याला प्रश्न विचारला, गाडगे बाबा आणि डॉक्टर आंबेडकर ह्याच्यामधलं गुरु कोण आणि शिष्य कोण? त्याच्यामधल्या 100 पैकी 95 लोकांनी उत्तर असं दिलं, म्हणजे गाडगे बाबा गुरु आणि बाबासाहेब आंबेडकर त्याचे शिष्य. असं कसं होईल म्हणे, गाडगे बाबा गुरु. मग मी सगळ्यांसमोर वाईट वाटू नये म्हणून गाडगे बाबांचं एक पुस्तक वाचून दाखवलं. त्यांच्या अंतकाळातली ते अंतकाळामधली परिस्थिती होती. जेवढ्या काही धर्मशाळा महाराष्ट्र, गुजरात, विदर्भ, वऱ्हाड या सगळ्या प्रांतामध्ये त्यांनी निर्माण केल्या होत्या, लोकवर्गणीतून शिक्षण संस्था निर्माण केल्या होत्या, काही गरिबांसाठी वसतिगृह निर्माण केली होती, अनाथांसाठी वसतिगृह निर्माण केली होती आणि वृद्धांसाठी आश्रम निर्माण केले होते आणि जनावरांसाठी गोरक्षण तयार केलं होतं. त्यांनी ह्या सगळ्या याची कागदपत्र एका शिदोरीमध्ये बांधली आणि ती शिदोरी काही गाडगेबाबा हातची सोडत नव्हते.
आणि अंतिम घटका मोजत होते, शिदोरी सोडत नव्हते. बाबासाहेबाला निरोप पाठवला, बाबासाहेब त्या ठिकाणी आलेत आणि ती शिदोरी बाबासाहेबाच्या हातात दिली. कितीतरी संस्था होत्या ज्याच्यातली या पश्चिम महाराष्ट्रामध्ये रायगडमध्ये व्याप्तीने असलेली रयत शिक्षण संस्था आहे. आणि बाबासाहेबांनी काय केलं? बाबासाहेबांनी ती शिदोरी उचलली आणि कर्मवीर भाऊराव पाटलाच्या हातात दिली. सगळ्याच्या सगळ्या संस्था कर्मवीर भाऊराव पाटलाला समाज शिक्षण महर्षी म्हणत होता, शिक्षण महर्षी. आणि आता दत्ताभाऊ मेघेंचं नाव घेतलं, अजून कोण्या माणसांचं नाव घेतलं तर त्याला शिक्षण महर्षी नाही म्हणत, त्याला शिक्षण सम्राट म्हणतात. महर्षीमध्ये गुरु.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे, तेव्हा त्यांच्या विचारांना आणि त्यांच्या स्मृतीला मी वंदन करतो. मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर आणि येथे या चर्चासत्र आणि विचार मंथन जे आयोजक आहे नवजागरण मनिषी व क्रांतिकारी स्मरण समिती, या सर्व आयोजकांचं मी धन्यवाद करतो की त्यांनी मला बोलायला संधी दिली. उपस्थित सर्व नागरिकांना पुनश्च मी जय भीम घेतो. विषय सिंपल आहे एकदम. तुमच्या समोर एका थोर महामानवाचा फोटो दिसतो आणि सगळे इथे जे बसलेले आहेत त्यांना माहित आहे की आज महापरिनिर्वाण दिवस आहे. म्हणजे इथे जी चर्चा होईल, इथे जे विचार मंथन होईल, हे आंबेडकरी विचार असेल. बाबासाहेबांनी या भारताला, या देशाला, या जगाला काय काय दिलं यावर चर्चा होईल आणि आपण यांच्या विचारांशी किती संगत आहोत, किती सोबत आहोत आणि किती विरोधक आहोत या सर्वांची इथे आपल्याला विचार मंथन होताना दिसत आहे.
तुम्हाला सांगतो मित्रांनो, आजचा जो दिवस आहे तो जरी दुःखाचा असला, तो जरी एक स्मृती देऊन देणारा असला, तरी त्यांचे विचार त्यांच्या पुण्यस्थिती म्हणजे पुण्यतिथी ज्याला म्हणतो आपण, त्या दिवसाला सुद्धा त्याचा विचार केला जातो. आपण अनेक महापुरुषांच्या जयंत्या साजरा करतो, पुण्यतिथ्या साजरा करतो, परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असो की महापरिनिर्वाण दिवस असो, इथे मात्र एक नवीन विचार निर्माण होतो. इथे एक नवीन विचार निर्माण होतो. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण त्यांचा जो जीवनाचा कालखंड होता त्यावर मला प्रकाश टाकणं आवश्यक आहे. तो जो काळ होता तो अतिशय जातीय व्यवस्थेमध्ये होता. हा जो देश आहे हा अनेक जातींमध्ये विखुरलेला होता. एक जात दुसऱ्यावर, दुसरी जात दुसऱ्यावर शोषण करण्याचं काम करत होती. त्याच्यामध्ये अशा काही जाती होत्या की त्याला शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्याला पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, त्याला संपत्ती जमा करण्याचा अधिकार नव्हता. इवन त्याने काय खायचं हा सुद्धा त्याला अधिकार नव्हता. या अवस्थेत असताना सुद्धा जेव्हा बाबासाहेबांनी शिक्षणाला सुरुवात केली आणि पूर्ण संपूर्ण देशाचा जर विचार केला तर एकमेव असे व्यक्ती होते की जे म्हणजे 10वी पास झाले होते त्या समाजाशी संबंधित. त्यांनी सुरुवातीलाच जर त्यांचं आपण बालपण पाहिलं तर सर्वात जास्त त्यांनी शिक्षणावर महत्व दिलं आणि गुरु कोणते निवडायचे, आपले ज्येष्ठ कोणते निवडायचे, आपली विचारधारा काय असणार आहे हे त्यांनी तेव्हाच हेरलेलं होतं. त्यांनी गुरु कोणाला निवडलं? संत कबीर, फुले, शाहू यांना गुरु नेमलेला आहे, गौतम बुद्ध या सर्वांना त्यांनी गुरु नेमलेला आहे. इव्हन म्हणजे त्या काळात ते होते नाही. जे महापुरुषांचे नाव मी घेतले त्यांच्या तत्कालीन काळामध्ये ते उपस्थित नव्हते, अनेक वर्ष गेले मागचे. परंतु आणि त्यांच्यामध्ये जर विचार केला म्हणजे असे 200 महापुरुष झाले जवळपास या देशात. जर आपण तथागत बुद्धांचा जर कालखंड पाहिला तेव्हापासून जर इथपर्यंत आलो, पण त्यांनी 200 नी पकडले तर मोजके 4-5 जण पकडले. का पकडले असेल, का निवडले असेल, काय वाचन केलं असेल त्यांनी? तर सुरुवातीचा जो कालखंड आहे त्यांचा बालपणीचा तो शिक्षणाचा होता आणि त्यांनी पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट शिक्षणावरच भर दिला.
त्यांनी आपल्या जीवनामध्ये कधीच मिक्सिंग होऊ दिलं नाही स्वतःला. म्हणजे आपला प्रॉब्लेम असा होतो की जेव्हा आपण शिक्षण घेत असतो तेव्हा आपल्याला समाजकारणी करायला वाटते, तेव्हा आपल्याला राजकारणी करायला वाटते, तेव्हा आपल्याला बिझनेसही करायचा वाटतो. म्हणजे आज जी परिस्थिती आहे, जर एखादा विद्यार्थी शिक्षण घेत असेल तर तो पॅरलल म्हणते मी बिझनेसही करतो, थोडं मोठं समाजकारणही करतो आणि वेळ पडली तर राजकारणही करतो. म्हणजे तो मिक्सर करू राहिला स्वतःला. म्हणजे त्याची जी भूमिका असायला पाहिजे होती पहिल्यांदा की शिक्षणाची, ती माहिती त्याने साईडने ठेवली आणि पॅरलल त्यांनी काहीतरी सिस्टीम उभी केली. पण बाबासाहेबांनी असं कधीच नाही केलं. त्यांनी सर्वांना सुरुवातीला लक्षात घेतलं की मला जोपर्यंत मी शिक्षित होत नाही तोपर्यंत मी पुढची पायरी चढणार नाही. आणि जेव्हा बाबासाहेबांनी शिक्षण पूर्ण केलं आणि त्यांच्या असं लक्षात आलं की मी आता दोन पैसे कमवायला सुरुवात करायला पाहिजे, आणि जेव्हा ते एखाद्या ठिकाणी कामाला जातात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की इथं थांबून चालणार नाही, मी जर नोकरी करत बसलो तर जे मला जातीय चटके बसत आहे, आजही मी जेवढं शिकलेलो आहे त्या जातीय चटक्यापासून मला जर मुक्तता भेटत नसेल तर माझा समाज काय करत असेल. त्यांच्या हे लक्षात आलं की आता कारकून बनणार चालणार नाही, कारकून होऊन चालणार नाही, मला त्याही पलीकडे जावं लागेल. मग त्यांनी सामाजिक चळवळ सुरू केली, व्यवस्था परिवर्तनाची चळवळ सुरू केली. समाजामधील
सर्वप्रथम ज्या ज्या महापुरुषांनी समाज घडवण्याचा, त्याला बदलवण्याचा आणि समाजाला सुंदर करण्याचा जो तडजोडवादी भूमिकेतून प्रामाणिक प्रयत्न केला, तर सर्व महापुरुषांना, महामानवांना, क्रांतिकारकांना, साहित्यिकांना, वैज्ञानिकांना प्रथमतः अभिवादन करतो. आदरणीय विचारमंचावर उपस्थित तुम्ही सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित तुम्ही सर्व, आज नवजागरण मनिषी व क्रांतिकारी स्मरण समितीकडून जो 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. महापरिनिर्वाण या शब्दाबद्दल कोणी मृत्यू म्हणते, कोणी पुण्यतिथी म्हणते, कोणी आठवण दिन असे सुद्धा म्हणतात. आजकाल तर जनरल पोरा आठवणीचा स्मृती दिवस. मुद्दा हा आहे की कुठलाही महापुरुष जर समजून घ्यायचा असेल तर मला वाटते की त्या कालखंडामध्ये गेल्याशिवाय तुम्हाला समजणं शक्य नाही.
शिवाजी महाराज समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला त्या कालखंडामध्ये जावं लागेल. त्या कालखंडामध्ये असणारी आर्थिक रचना, सामाजिक रचना ही समजून घ्यावं लागेल. आणि मग त्या सामाजिक रचना, आर्थिक रचना समजून घेतल्यानंतरच मग त्या महापुरुषांनी जे काही चांगले कृत्य केले, सत्कृत्य केले, चांगले विचार व्यक्त केले आणि ज्यातून समाज समोर गेला, तर त्या या सर्व विचार केल्यानंतर आपल्याला त्या महापुरुषांना त्या महापुरुषांचा यथोचित सन्मान करता येतो. नाहीतर असं होईल की महापुरुषांचा उदो उदो आणि मागं भुईसपाट, काहीच नाही. म्हणजे आता महाराष्ट्रात पूर्ण संपूर्ण जगभरात एक परंपरा चालू आहे का जे महापुरुष मानायचे त्यांचा प्रचंड मोठा उदो म्हणजे उदो करायचा, त्यांना देवासारखं रूप बनवून टाकायचं आणि तिथंच महापुरुष संपवून टाकायचा. म्हणजे गाडगे महाराजाचा सन्मान करायचा, गाडगे महाराजाचं मंदिर बांधायचं, गाडगे महाराजाची आरती म्हणायची आणि समजा संपले. प्रत्येकच महापुरुषाचं तसं आहे. शिवाजी महाराजांच्या नावानं महाराष्ट्रात दंगली झालेल्या आहेत, मिरज, सांगली, इचलकरंजी. आणि शिवाजी महाराजांचा वापर धर्मासाठी केला गेला इथं महाराष्ट्रात. आणि धर्मासाठी वापर, धर्माच्या राजकारणासाठी वापर करता करता शिवाजी महाराजांच्या विचाराचा किंवा शिवाजी महाराज नावाचा तो वापरून थकले, आता काही साध्य होत नाही. मग आता त्याला नंतर शिवाजी महाराज सोडून धर्माचा वापर करून आता संभाजी पकडला, आता त्यांचा वापर करणं चालू आहे. मुद्दा आहे की कुठलाही महापुरुष ज्यांना आपण मानतो, ज्यांना सन्मान करतो, त्यांना असं काय केलं त्यांनी का आपण सन्मान करायला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्र जगभराचा म्हणजे इतिहास बघितला तर येशू ख्रिस्त, मोहम्मद पैगंबर, भारतात झालेले अलग वेगवेगळे ऋषीमुनी, संत महात्मे, संतांची परंपरा महाराष्ट्र जगभरात आहे, भारतात आहेत. वर्धमान महावीर, गौतम बुद्ध, गुरु नानक असे एवढे लोक, लाखो लोक, लाखो म्हणजे करोडो संख्येनं त्या महापुरुषांना मानतात, त्यांना फॉलो करतात. तर असं काय कॅरेक्टर त्यांच्यात की ज्यांना फॉलो करतात एवढे लोक की आजही त्यांच्या नावानं मोठमोठे संप्रदाय चालू आहेत. आपल्याच अमरावतीमध्ये महात्मा बसवेश्वर आहेत, आपल्या महाराष्ट्रा शेजारी कर्नाटकामध्ये, अमरावतीमध्ये माधवा पंतवाले. तर असं काय त्या माणसामध्ये कॅरेक्टर असेल की हजारो लोक त्यांना आजही फॉलो करतात. आणि हे समजून घ्यावासाठी तुम्हाला त्या कालखंडात जावं लागेल की ज्या कालखंडामध्ये ज्ञानाचा प्रकाश नव्हता त्या कालखंडामध्ये ज्ञानाचा प्रकाश देण्याचा प्रयत्न केला. मग ज्ञानाचा प्रकाश म्हणजे काय? ज्ञानाचा भरपूर जण म्हणतात, साहित्यिक म्हणतात ज्ञानाचा अंधकार होता. अंधकार म्हणजे ज्ञानाचा अंधकार म्हणजे काय? भारताच्या अनुषंगाने बोलायचं झालं तर भारतामध्ये शिक्षण नव्हतं, न्याय नव्हता असं म्हटलं जाते, पण वास्तविकतेत हे कितपत खरं आहे? मुद्दा हा आहे, एका विशिष्ट वर्गाला साजेसं त्याला जे हवाय ते शिकता येत नव्हतं, पण जी हजारो वर्षाची परंपरा शिकण्याची, लोहारचं पोरगं लोहारच काम करेल ते शिक्षणच आहे. पण मुद्दा हा आहे का मला लोहार नाही बनायचं आहे, मला सोनार बनायचं आहे, मला प्राध्यापक बनायचं आहे, मला पुरोहित वर्ग बनायचा आहे, पण मला तो अधिकार नाही. मुद्दा हा आहे, शिक्षण आहे पण तो वर्गीय दृष्टिकोनातून आहे. न्याय आहे, न्याय हजारो वर्ष होता, पण राजाच्या अनुषंगाने. एखादा राज्य व्यवस्थेमध्ये जर दोन राजाच्या भांडणामध्ये एखादा राजाच्या हिताच्या विरोधात जर जनता बोलत असेल, सरदार बोलत असेल, जमीनदार बोलत असेल, तर त्याला राजा ठेसायचा. पण त्यात जर गाव व्यवस्थेमध्ये ज्याचा हितात राजा नाही, जर त्या दोन माणसाच्या भांडणात न्याय नाही व्हायचा ना. मुद्दा आहे का न्याय व्यवस्था हा वर्गीय दृष्टिकोनातून, सत्ता कोणाची, व्यवस्था कोणाच्या अनुषंगानं, आणि न्याय सुद्धा त्याच्याच अनुषंगानं. मग असं असताना हजारो वर्षाच्या अनुषंगानं जर पाहतो म्हटलं तर सर्वसामान्य माणसांच्या अधिकाराची गोष्ट आत्ता सुरुवात झाली. त्याच्या आधी सुद्धा अधिकाराची गोष्ट होती, पण अलग अलग अर्थानं व्हायची. ज्या कालखंडामध्ये गुलाम प्रथा होती त्या कालखंडामध्ये मोहम्मद पैगंबर किंवा अजून कोणी माणसं असेल त्यांनी माणसाला महत्व दिलं आणि म्हणून त्यांना फॉलो करायला लागले. ज्या व्यवस्थेत कर्मकांड प्रचंड प्रमाणात होते त्या कालखंडामध्ये कर्मकांडाला विरोध करून माणसाचं व्यक्तिमत्व महत्वाचं आहे, त्याला व्यक्तिमत्व उभारण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कृती करता येईल त्या त्या सर्व कृती गौतम बुद्धांनी केला, म्हणून हजारो लोक त्यांच्या फॉलो करायला लागले. मुद्दा आहे हा आहे का एक माणूस त्या त्या समाज व्यवस्थेमधले ज्या ज्या समस्या आहेत त्या त्या समस्या सोडवत असताना त्या समाज व्यवस्थेच्या समस्या सोडवल्या आणि म्हणून त्या जनमानसामध्ये त्या मानवांनी घर केलं. आणि जेव्हा ही गोष्ट आपल्याला लक्षात येईल त्याच दिवशी समजून घ्यायचा तो महापुरुष आपल्याला समजला. आणि कुठल्याही महापुरुषाचा त्याच अँगलला अभ्यास करावा लागेल. बाबासाहेबांचाही अभ्यास तुम्हाला त्याच अँगलला करावा लागेल. नाही कारण असंही म्हणता येते की म्हणजे थोडंसं विरोधाभासी होईल, पण मुद्दा असा आहे शिवाजी महाराज महान आहे, महाराष्ट्र सगळ्यांना माहीत आहे, मग लोकशाही का नाही आणली बा? कारण शिवाजी महाराज महान आहे, कारण ते सामंती व्यवस्थेतले खूप चांगला राजा होते म्हणून महान आहे. आज जर शिवाजी महाराज असते तर राजासाठी प्रयत्न नसते केले. आज.